काय सांगाल?
दूषित पाण्याची समस्या आहे आणि मेन मुद्दा म्हणजे आता काही दिवस झाले तर नळ वगैरे बरोबर येत नव्हते, तो एक प्रॉब्लेम आहे मोठा. किंवा दिवसभर का दोन तासही नळ राहत नाही आहे, कधी कधी असं होतं. तर तो प्रॉब्लेम आम्ही स्वतः फेस केलेला आहे. तर नक्की याच्यावर आम्ही कामं करू आणि आपला जो प्रभाग आहे त्याच्यात ह्या जे समस्या आहे नळाच्या वगैरे ते आपण सॉल्व करूया.
मॅडम,
स्पर्धा परीक्षा आहे आणि मुलांना जास्ती ॲक्टिव्ह होण्यासाठी किंवा जास्ती त्यांना मोफत आपण देऊ शकू शिक्षण, तर त्याच्यासाठी ही लायब्ररीचा आमचा विचार आहे, करूयात आपण. प्रभागातून मेडिकल खूप लांब पडतं, तर आमची अशी इच्छा आहे की मेडिकल एक जे राहतं गव्हर्मेंटचं ते आपल्या प्रभागात व्हावं, तर कारण लोकांना जाण्यायेण्याचा वेळ वाचो, त्यांचा पैसा पण वाचो आणि औषध जे आहे ते व्यवस्थित त्यांना मुफ्तपणे दिलं दिलं गेलं पाहिजे.
एक शासकीय उपचार केंद्र आपण
हां, शासकीय उपचार केंद्र येऊ शकतं. एक मी एक सामान्य गृहिणी आहे. मी जास्तीत जास्त महिलांवर्ग मला सांगायला इच्छितो की महिला वर्ग जे ज्या त्यांचे प्रश्न असतात महिला वर्गाचे, ते एक महिला समजू शकते आणि त्यांच्या जीवनातले जे प्रॉब्लेम्स असतात घरगुती, आपण जास्त मोठे आश्वासन देत नाही आहे, घरगुती जे प्रॉब्लेम्स असतात ते आपण सोडूयात, त्यांना ऐकूयात आणि एक महिला समजून, एक त्यांची मुलगी बहीण समजून त्यांनी आमच्यावर विश माझ्यावर विश्वास दाखवावा आणि एकदा तरी मनसेची मला पर्याय द्यावा.
तर काय सांगाल, भाजप नेहमी म्हणतो की नागपूरचा जो विकास केला आहे तो नेमका विकास भाजपनेच केलेला आहे, त्यामुळे यंदा देखील सत्तेत ते येतील, तुम्हाला काय वाटतं?
मला तर असं वाटतं आणि जनतालाही माहीत आहे तो ई व्ही एम मशीनचा घोळ आहे काहीतरी आणि मोठ्या प्रमाणात आहे आणि ते जनता जागरूक झालेली आहे, जनताला सांगायचं गरज नाही आहे. आता जे गलिच्छ राजकारण दे जे आहे आपल्याला दिसत येत आहे, त्या गलिच्छ राजकारणातून मानसिकता जे लोकांची बदलायची आहे ते आपल्याला बदलायची. मोठे ब्रिज बांधणं, मोठे मोठे रस्ते बांधणं हा फक्त विकास नाही आहे. जे सामान्य जनताच जर खुश नाही आहे तुमच्यापासून, तुमच्या कामापासून, कारण दैनंदिन जीवनातल्या ह्या हा याच्याशी काही संबंध नाही. त्यांचे जे घरगुती प्रॉब्लेम्स आहे, जसं रोजगार झालं, कोणाला रोजगार इथे आहे आणि त्यांना घरी जायला तीन चार तास लांब जावं लागतं आहे, तर त्यांच्यासाठी काही त्यांच्यासाठी काही सोयी उपलब्ध करून देणे.